मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन हा सायलीबरोबर फोनवर बोलत असतो सायलीने आता त्याला पटकन घरी यायला सांगितलेलं असतं परंतु अर्जुनसमोर आता प्रिया असते आणि प्रियाचा तळपाय त्याला चेक करायचा असतो म्हणूनच तो आता सायलीला म्हणत असतो की अगं थांब नजरा नक्की काय गुड न्यूज आहे हे तरी सांग पण तितक्यात सायलीने आता फोन देखील ठेवलेला असतो अर्जुन म्हणतो ही सायली पण ना तेव्हा तो चैतन्यला म्हणतो चल चैतन्य आपल्याला पटकन घरी निघायला हवं अरे सायली म्हणते की प्रतिमा आत्याच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं घडलं आहे आता हे ऐकताच चैतन्याला आनंद होतो तर प्रियाला मोठा धक्काच बसतो ती घाबरते आणि मनातल्या मनात विचार करू लागते बापरे म्हणजे प्रतिमाची मेमरी परत आली की काही या विचाराने ती आता अर्जुन आणि चैतन्याकडे पाहतच राहते आणि मनातल्या मनात, मनात खूप घाबरलेली असते ती म्हणते की हे खूप घाणेरडं स्वप्न आहे कुणीतरी उठवा मला असं म्हणून स्वतःच्या पायात आता ती घुसलेली काच ती स्वतःच काढते पटकन उठते त्याचवेळी आता अर्जुन म्हणतो की पण चैतन्य तन्वीच्या पायाला लागलेली काच आहे ना ती अगोदर आपण काढूयात आणि मगच घरी निघूयात तेव्हा प्रिया आता घाबरतच म्हणते की नाही मी ती ऑलरेडी काच काढली आहे तुम्ही आता लवकरात लवकर घरी चला अर्जुन तिला सतत म्हणत असतो की नको तन्वी प्लीज आपण अगोदर त्याच्यावर उपचार करूयात काहीतरी बँडेज वगैरे तरी लावूयात लीस्ट तरीही आता प्रिया ऐकायला तयारच नसते पुढे प्रिया आता म्हणते मला एकदा कधी घरी जाते आणि आईबद्दल आनंदाची जी बातमी आहे ना ती ऐकते असं झालं आहे तेव्हा अर्जुन म्हणतो अगं थांब पण तरीही प्रिया ऐकायला तयारच होत नाही अर्जुनचाही इलाज ना होतो आता प्रिया चैतन्य आणि अर्जुन तिघेही सोबत घरी जायला निघतात तेव्हा अर्जुन मनात करतो मिसेस सायलींचा जरा टाईमच चुकला फोन करण्याचा कारण प्रियाच्या पायावर जी जन्मखून होती ती पाहायचीच राहिली तर दुसरीकडे घरातील सर्वजण आता म्हणत असतात की कधी एकदा प्रतिमा सायली आणि रविराज येणार मग आता सर्वजण नुसतेदाराकडे त्यांची वाटच पाहत उभे असतात त्याचवेळी आता रविराज म्हणतो पूर्णाई अगं तू अशी का उभी राहिली आहे तुझे पाय दुखतील ना तू सतत सारखी इथे उभी राहतीये मग आता अस्मिता म्हणते की हे ॲक्सिडेंट रिक्रिएशनचं होतं काहीतरी तर तुम्ही मला का नाही सांगितलं तेव्हा अश्विन म्हणतो की तुझी परमिशन घेऊन त्यांनी जायला हवं होतं का आणि तसंही डॉक्टर श्रद्धा जोशी ह्या खूप एक्सपिरियन्स डॉक्टर आहेत त्यांनी जे काही ठरवलं असेल ना ते प्रतिमा आत्यासाठी बरोबरच असेल तेव्हा अस्मिता पुन्हा काहीतरी बोलणार असते तर पूर्ण आजी म्हणतात की थांब गज अस्मिता जरा तू शांत बसतेस का असं म्हणून तिला त्या गप्प करतात तर अस्मिता आपली रागातच असते तेव्हा पूर्णाजींचा जीव अगदी कासावीस झालेला असतो काही तिकडे अघटित तर घडलं नसेल ना याची याची चिंता त्यांना लागून राहिलेली असते त्या आता प्रतापला म्हणतात की तू लवकरात लवकर सायलीला किंवा रविराजांना फोन कर, प्रता फोन कर थे थे आता प्रताप फोन करणार असतो तेवढ्यातच सायली आणि रविराज तेथे येतात तेव्हा सायली आता म्हणते की थांबा बाबा सायली आणि रविराजांना पाहून पूर्णाजींना जरा बरं वाटतं त्या काळजीनेच विचारतात काय ग सायली अगं किती वेळ केलास आणि माझी प्रतिमा कुठे आहे अर्जुन चैतन्य त्याचबरोबर प्रिया देखील आता तेथे येतात आणि चैतन्याला खूप उत्सुकता असते नक्की प्रतिमा त्यांच्या बाबतीत असं काही चांगलं घडलं असेल म्हणून ते खूप एक्साइट असतात त्याच वेळी आता पूर्णाजी या प्रतिमाला शोधत असतात तर प्रतिमा ही सायली आणि रविराजच्या पाठीमागे उभी असते तेव्हा आता प्रतिमा ही पूर्णाई असा आवाज देते हा प्रतिमाचा आवाज ऐकता जाता पूर्णाजींचे अगदी तृप्त होऊन जातात तेव्हा घरातील सर्वांना प्रचंड आनंद होतो सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागतात कारण त्यांना माहीतच नसतं की प्रतिमाची वाचा आली आहे आणि प्रतिमा एक शब्द तरी बोलली आहे पूर्णाई असा शब्द जशी ती वीस वर्षांपूर्वी म्हणायची तशा स्टोनमध्ये आता ती बोललेली असते पूर्णाई तेव्हा पूर्णाईंना अगदी भरून आलेलं असतं घरातील सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात अर्जुन चैतन्य खूप खुश होतात तर अस्मिताला आश्चर्य वाटतं अश्विन देखील खुश होतो आणि त्याचबरोबर रविराज देखील तर प्रियाच्या चेहऱ्यावरचा नेहमीप्रमाणे रंग उडालेला असतो आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते कारण तिला हे सगळं काही माहीतच नसतं पुढे आता पूर्णाजींना काय बोलावं आणि काय नाही हे समजतच नाही म्हणूनच त्या विचारू लागतात हा माझ्या प्रतिमाचा आवाज आहे ना तेव्हा सायली आणि रविराज म्हणतात की हो तुमच्याच प्रतिमाचा हा आवाज आहे त्यानंतर प्रतिमा ही आता पुढे येते तेव्हा पूर्णाजी अगदी डोळे भरून तिच्याकडे पाहत असतात वेळी आता सायली ही प्रतिमाला इशारा करून सांगते जा पूर्णाजींकडे आता प्रतिमा ही पूर्णाजींकडे हळूहळू समोर येत असते त्या अगदी आनंदाने डोळे भरून आपल्या लाडक्या लेकीकडे पाहत असतात त्या पूर्णाजींना आठवत असतं की वीस वर्षांपूर्वी मी तन्वी आणि अर्जुनचं लग्न होईल असं सर्वांना सांगितलेलं होतं आता डोळे भरून तिच्याकडे पाहत असतात कारण त्यांच्यासमोर प्रतिमा वीस वर्षांनी अशी पूर्ण आई म्हणत आलेली असते तेव्हा प्रतिमा तुला बोलता येतं का असं त्या ते विचारतात तेव्हा आता प्रतिमा देखील हसतच आजींकडे पाहत असते घरातील सर्वांना प्रचंड आनंद झालेला असतो आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे आता झळकत असतो पुढे पूर्ण आजी आता म्हणू लागतात अग प्रतिमा स्वप्नात सुद्धा तुझी नेहमी मला हा कैकू यायची परंतु हे आजचं स्वप्न नाही ना हा माझा भास नाही ना कितीतरी वेळा मला याचं स्वप्न पडलं होतं तुला माहीत आहे का मला खरंच आज आनंदाने भरून आले पुन्हा एकदा अशी हाक मार ना प्लीज त्यावेळी आता प्रतिमा पूर्णाजींकडे पाहतच राहते पूर्णाजींच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून सगळे अगदी भरून पावतात तेव्हा आता लगेच त्या प्रतिमाला मिठी मारतात आणि एकदम म्हण नागपूर्ण आई एकदम म्हण नागपूर्ण आई असं आता त्या पुन्हा पुन्हा म्हणू लागतात आणि प्रतिमाला अगदी घट्ट मिठीत घेतात कारण त्यांना असं वाटत असतं की त्या स्वप्न आहेत परंतु तेच स्वप्न आज वीस वर्षानंतर का होईना सत्यात उतरलेलं असतं तेव्हा सर्वांचे डोळे आता आनंदाने पानवलेले असतात आता रविराज म्हणतो पूर्णाई हीच हाक तुम्हाला आता आयुष्यभर ऐकायची आहे तेव्हा त्या आनंदानेच हो असं म्हणतात अर्जुनला तर विश्वासच बसत नाही की माझी प्रतिमा त्या बोलते आहे म्हणून तो म्हणतो दिस इज अनबिलिवेबल कारण मला खरंच विश्वास बसत नाही या गोष्टीवर अजून त्यावेळी आता तो आनंदाने सगळ्यांकडे पाहत असतो हा प्रताप म्हणतो म्हणजे आपला प्रयोग यशस्वी झाला असं म्हणायचं तेव्हा आता हो बाबा असं सायली म्हणते मग आता कसला प्रयोग असं आश्चर्याने प्रिया विचारते चैतन्य आणि अर्जुनला देखील याबद्दल काहीच माहीत नसतं तेव्हा ती आता जरा चिडलेली असते त्याचवेळी आता रविराज म्हणतो की थांब तन्वे जरा थांब तू आता था। तेव्हा कल्पना म्हणते सायली आमच्या मनामध्ये इतकी भीती होती ना पण तू जे म्हणालीस ना शेवटी तेच खरं झालं त्यावेळी आता सायली म्हणते की हो तुम्ही अगदी आनंदाची बातमी घेऊन घरात आला आहात त्यावेळी आता सायली म्हणते हो मग आता विमल म्हणते पूर्णाई आता तरी तुम्ही तुमचे देव पाण्यातून काढा बरं त्यावेळी आता आजी हसतच आणि आनंदाने म्हणतात हो आता मी माझे देव पाण्यातून काढणार आहे त्या अगोदर मला माझ्या प्रतिमाला डोळे भरून तरी पाहू देत गं असं म्हणून त्या प्रतिमाकडे आता पाहत असतात पण प्रतिमा एकदम शांत शांत असते त्या आता प्रतिमाच्या गालाला हात लावतात आज मला माझी लेख पूर्वीसारखी मिळाली असं आता त्या म्हणतात तेव्हा अर्जुन आणि चैतन्यला तर काहीच खबर नसते तेव्हा चैतन्य आता म्हणतो इथे नक्की काय घडलंय हे आम्हाला कुणी सांगेल का कारण सायली वहिनीचा फोन आला तेव्हा आम्हाला एवढं टेन्शन आलं होतं तुम्हाला माहिती आहे का तेव्हा आता सायली म्हणते सांगणार मी सर्वांना सांगणारच सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते मग नंतर आता रविराज म्हणतो पूर्ण आई अगं प्रतिमाकडे नुसती आता पाहतच राहणार आहे की तिला बसायलासुद्धा सांगणार आहे तेव्हा लाडानेच आता पूर्ण आजी अगदी लहान बाळासारखं प्रतिमाला ट्रीट करत असतात आणि ये, ये ना माझ्या बबड्या ये ना बाळा असं म्हणून त्या आता तिला पुढे घेतात तर प्रिया आता एकटीच मागे थांबलेली असते तिला खूप कसं तरी होत असतं तिच्यासाठी हा खूपच मोठा जबर धक्का असतो कारण या सर्वांनी म्हणजे सायलीनेच कोणतीही पूर्वकल्पना न देता या विरोधात प्लॅन केलेला असतो आणि सक्सेस देखील करून दाखवलेला असतो आणि चक्क प्रियाला याची भनकसुद्धा नसते म्हणूनच आता ती मनातल्या मनात, मनात खूप वैतागते विचार करू लागते की मी मागच्या मागेच पळून जाऊ की काय कारण आता प्रतिमा बोलायला लागली म्हणजे तिला सगळं काही आठवत असणार आमचा जो प्लॅन आहे ना, ना म्हणजे महिपत नागराज साक्षी आमच्या सर्वांचा जो प्लॅन आहे तो आता पत्त्यांच्या बंगल्यासारखा असा सहज कोसळून जाईल आणि महिपतचं तर विचारूच नका कारण तो पहिला मर्डर माझाच करेन असं म्हणून प्रिया आता सगळ्यांकडे पाहतच राहते मनातल्या मनात आता ती प्रचंड घाबरलेली असते कारण तिला असं वाटत असतं की आत्ता कोणत्याही क्षणी प्रतिमा म्हणेल की ही तन्वी म्हणजेच प्रिया माझी मुलगी नाही आहे माझी मुलगी तर सायली आहे कारण तिचा असा भ्रम झालेला असतो की प्रतिमाला सगळं आठवलं आहे काही वेळानंतर आता सायली म्हणते आता मायले की अगदी मनसोक्त गप्पा मारा त्यावेळी पूर्णाजी म्हणतात हो गप्पा तर मारायच्याच आहेत तेव्हा प्रताप हसतच म्हणतो वीस बावीस वर्षांच्या गप्पा यांच्या साठल्या आहेत सर्वजण आता हसतात मग नंतर आता, आता जा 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 नंतर कल्पना म्हणते आई अहो मी देव पाण्यातले बाहेर काढते तेव्हा आई ठीक थी। आहे असं म्हणतात तेव्हा आता अश्विन विचारतो रविराज काका तू सांगितलं ना डॉक्टर श्रद्धा जोशी यांना प्रतिमा हत्यांबद्दल सगळं काही मग आता रविराज म्हणतो हो मी सगळं सांगितलं अरे जेव्हा इकडे येत होतो ना तेव्हाच मी त्याबद्दल सगळी माहिती दिली आहे आणि डॉक्टर श्रद्धाला सुद्धा खूप आनंद झाला आहे आणि ती येते आहे लगेच असं म्हणून आता तो सर्वांना त्याबद्दल सांगतो प्रिया तोंडातून एक शब्दही न बाहेर काढता नुसती सगळ्यांकडे पाहतच राहते आणि खास करून प्रतिमाकडे त्यावेळी अर्जुन म्हणतो तुम्ही आत्ता तरी सांगाल का हे मिर्याकल झालं कसं तेव्हा अस्मिता म्हणते मलासुद्धा धीर नाही निघत आता सांग ना प्लीज प्लीज आता सायली म्हणते हो मी सांगते असं म्हणून ती आता सर्वांना सांगू लागते की मी आज डॉक्टर श्रद्धा जोशी यांना कॉल केला होता मग मी त्यांना विचारलं आपण असं काय करू शकतो जेणेकरून प्रतिमा त्यांची वाचा किंवा त्यांची मेमरी परत येऊ शकते सगळेजण अगदी उत्सुकतेने ऐकत असतात नक्की सायलीने काय केलं आणि कसं केलं प्रिया तर खूप रागात तिच्याकडे पाहत असते तरीही सायलीनं डगमगता आता सर्वांना त्याबद्दल सांगू लागते की तेव्हा त्यांनी सांगितलं जर प्रतिमाची वाचा पुन्हा जर परत यावी असं वाटत असेल किंवा तिची मेमरी पुन्हा यावी असं वाटत असेल तर खूप मोठी रिस्क आपल्याला लागे घ्यावी लागेल वीस वर्षांपूर्वी जो अपघात घडला होता त्या अपघाताचं रिक्रिएशन करण्याची आयडिया त्यांनी दिली होती परंतु या अपघातामध्ये खूपच रिस्क होती त्यामुळे मग मी करू की नको असं झालं होतं परंतु आता माझ्यापुढे दुसरा नाहीलाज होता कारण प्रतिमा त्यांना लवकरात लवकर बरं करावं असं मला वाटत होतं आणि मग जेव्हा मी रविराज सरांना ही कल्पना सांगितली तेव्हा त्यांना एका झटक्यातच ही कल्पना पटली सुद्धा परंतु आता पूर्णाजींना अजिबात हे पटत नव्हतं कसंबसं आम्ही त्यांना मनवलं आणि त्या घटनेची सर्व जबाबदारी मी माझ्यावर घेईल जर काही धोका झाला तर तो माझ्यावर येईल असं आता रविराजने स्पष्टपणे आजींना सांगितलेलं असतं त्यामुळेच आता त्यासुद्धा त्या या गोष्टीशी सहमत झालेल्या असतात प्रिया और जुन आता प्रिया अर्जुन आणि चैतन्य हे तिघेही आता ऐकत असतात की नक्की कशा प्रकारे सायलीने रविराजने हा प्लॅन केला होता आणि कशा प्रकारे घरच्यांनी साथ दिली आता हे सगळं सांगितल्यानंतर आता अर्जुन हा सायलीला म्हणतो तुला थोडा वेग जरी वाढवला तरी भीती वाटते आणि कसं तरी होतं अगदी मग आज त्यावेळी आता सायली म्हणते आज सुद्धा मला खूप घाबरल्यासारखं झालं मला खूप भीती वाटली अहो आणि मग प्रतिमाला सुद्धा खूप भीती वाटली होती तेवढ्या प्रतिमा मागे वळाली आणि म्हणाली म्हणून रविराज पुढे आता सर्वांना सांगू लागतो की कशा प्रकारे तिने तन्वी अशी जोरात हाक मारली आता या गोष्टीचं सर्वांना खूप मोठं आश्चर्य वाटलेलं असतं सर्वजण सायलीकडे पाहत असतात मग आता कल्पना मनातील शंका काढतेच आणि म्हणते की हे प्रतिमाने मागे वळून तन्वी असं जोरात म्हटलं का तेव्हा रविराज म्हणतो की हो त्यावेळी आता सायलीला ती तन्वी म्हणाली हो। असं कल्पना आश्चर्याने विचारते रविराज म्हणतो हो आणि सायलीही म्हणते हो आता प्रियाच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात ती आता म्हणत असते की बापरी हिने का त्या सायलीला तन्वी म्हणून हाक मारली असेल कोणत्या गुहेत जाऊन लपुना तेच कळत नाही मला खूप भीती वाटती आहे आता मग आता रविराज आनंदाने सर्वांना सांगतो की माझ्या प्रतिमाच्या तोंडून जो शब्द पहिला निघाला ना तो फक्त तन्वी आणि तन्वीच होता तेव्हा प्रतिमा आता विचार करू लागते मग आता पूर्णाजी या आनंदानेच तिच्याकडे पाहत असतात त्यानंतर आता प्रिया ही सर्वांनाच विचारते मी जर नव्हते तर तुम्ही एवढी मोठी रिस्क कशाला घेतली आणि मला सांगून का नाही काही केलं तेव्हा रविराज आता स्पष्टपणे म्हणतो अगं मी तुला फोन केला होता परंतु तू काय म्हणाली मला एक्स्ट्रा लेक्चर आहे म्हणून आणि मी उशिरा येईल तरीही मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला पण तेवढ्यात तू घाईतच फोन ठेवला मग माझाही नाईलाज झाला तेव्हा प्रियाच्या आता सर्व गोष्टी लक्षात येतात तेव्हा ती हो असं म्हणते आणि आपली गप्पा बसून घेते आता अर्जुनला देखील समजलेलं असतं जेव्हा ही रविराजबरोबर खोटं बोलली तेव्हाच तो सगळं काही सांगणार होता परंतु हिने पटकन फोन ठेवला म्हणून रविराज देखील म्हणजे सिनियरला देखील काही सांगता आलं नाही पुढे आता प्रिया जरा घाबरतच म्हणते तेव्हा मला माहीत नव्हतं ना बाबा की आज माझी आई बोलायला लागणार आहे नाहीतर मी लगेच धावत पळत आले असते ना तेव्हा अर्जुनला आता ही किती खोटं बोलती आहे परंतु आता जाऊ दे असं म्हणून ती आता प्रतिमाजवळ जाते आणि तिच्याजवळ बसून तिला म्हणते आई तुला आठवलं ना की मीस तुझी मुलगी आहे म्हणून मीस तुझी तन्वी आहे म्हणून असं म्हणून ती तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करते सारखी सारखी स्वतःची ओळख पटवून देण्याचा प्रयत्न करत असते परंतु प्रतिमा आता तोंडातून एक शब्ददेखील काढत नाही मग आता या इमोशनल होतात आणि विचारतात प्रतिमा तुला आठवतं ना गं की किती लहान होतीस तेव्हा तू आमच्याकडे आली होतीस तुला माझ्याबरोबर घालवलेले सर्व प्रसंग आठवत असतील ना गं आणि अजून काय काय आठवतं तुला सांग ना मला जरा प्रतिमा बोल ना अगं काहीतरी त्यावेळी आता प्रतिमाला काय करावं हे सुचत नाही ती फक्त त्या दोघींकडे पाहत असते आता पूर्ण आजी या म्हणत असतात की बोल ना अगं प्रतिमा बोल ना काहीतरी काय आठवते तुला तर प्रतिमा आता खूप अनसिक्युअर झालेली आहे कारण आता प्रिया आणि पूर्णाजी सारखं सारखं तिला विचारत असतात मी आठवते का मी आठवते का मग आता सायलीला समजतं प्रतिमात्यांना हे आवडलेलं नाहीये तर अर्जुनला देखील धक्का बसलेला असतो प्रतिमात्या काहीच का बोलत नाही हा विचार त्याच्या मनात येतो त्याचवेळी आता डॉक्टर श्रद्धा या तेथे येतात आणि थांबा पूर्ण आई असं म्हणतात आणि सॉरी हा मी बोलले मध्ये पण मला बोलावं लागतंय आता तेव्हा रविराज जागेवरून उठतो आणि श्रद्धा इथे बस ना असं म्हणतो तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणू लागतात आज जे काही झालं ना ते सगळं मला रविराजने सांगितलं आणि म्हणूनच तुम्ही त्यांना आजच एवढे प्रश्न अजिबात विचारू नका हा त्यांच्यासाठी खूप मोठं जबर धक्का आहे आणि आनंद जेवढा जास्त तेवढा असतो त्यांच्यासाठी पचवायला जड जाईल त्यानंतर आता रविराज म्हणतो की डॉक्टर प्लीज ती आम्हाला ओळखतीये ये ना एवढाच प्रश्न आम्ही तिला विचारणार आहोत बाकी काहीच नाही विचारणार मग आता प्रतिमाला धक्का बसतो तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणतात ठीक आहे मग आता प्रतिमाला कल्पना विचारते काय ग प्रतिमा तुला आता भूतकाळ आठवलं आहे का त्यावेळी आता प्रतिमा नाही अशी नकारार्थी मान हलवते तेव्हा घरातील सर्वांना आता जबर धक्काच बसतो तेव्हा पूर्णाजींच्या स्वप्नावर आता पाणी फिरतं त्या म्हणतात म्हणजे प्रतिमा तुला नक्की काय म्हणायचंय तुला भूतकाळ नाही आठवला का ना तेव्हा सायली म्हणते म्हणजे आम्ही सुद्धा त्यांना तोच प्रश्न विचारला होता पण त्या म्हणाल्या की त्यांना काहीही आठवत नाहीये सर्वांना जरा टेन्शनच येतं मग आता प्रिया जरा खुश होते आणि मनातल्या मनात, मनात काहीतरी विचार करू लागते ती म्हणते माझ्या आईने माझं नाव घेतलं म्हटल्यावर मी तिला नक्कीच आठवत असेल ना तेव्हा आई मी तुला आठवती ना असं आता प्रिया सारखी सारखी विचारू लागते त्यावेळी आता प्रतिमा नाही असं म्हणते त्यावेळी मी तन्वी आहे मी तन्वी आहे असं सतत ती सांगण्याचा प्रयत्न करत असते मग आता अस्मिता म्हणते प्रतिमा आत्या तू थोडीशी बोलली ना म्हणजे तुला काहीतरी आठवेल तरी, तरी अगं तेव्हा आता प्रिया लगेच स्वतःची ओळख सांगू लागते हे माझे बाबा तू माझी आई तुम्हाला जन्म दिलाय तेव्हा प्रतिमाला आता जरा त्रास होऊ लागतो तेव्हा आता तिला खूपच त्रास होत असल्यामुळे आता सर्वजण तिला थांबथांब असं म्हणत असतात परंतु ती ऐकतच नसते सारखी सारखी ओळख पटवून देण्याचा प्रयत्न करते डॉक्टर श्रद्धांना आता प्रतिमाची ही अवस्था पाहवत नाही त्या रागातच म्हणतात तन्वी थांब जरा असं म्हणून त्या रविराजला म्हणतात की हे खूप डेंजरस आहे अरे मला तुझ्या मुलीच्या भावना समजतात पण हे थांबव जरा रविराज आता रविराज हा प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करतो परंतु आता प्रिया थांबतच नाही आणि ती त्याच्याजवळ जाऊन उभी सुद्धा राहत नाही ती म्हणते नाही मी थांबणारच नाही आई अगं थांब ना आई अगं ऐक अग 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 ना मीच तुझी मुलगी आहे तेव्हा प्रतिमा तेथून जायला निघते त्याचवेळी आता तिला चक्कर येते तेव्हा सर्वजण आता खूपच घाबरतात कारण प्रियाने छळच मांडलेला असतो पटकन आता घेऊ नये असं विमलला सांगण्यात येतं आता प्रतिमाला अचानक काय झालं हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो सर्वजण खूप घाबरतात तेव्हा प्रतिमा तुला बरं वाटतंय का असं कल्पना विचारते तेव्हा ती हो असं म्हणते असते डॉक्टर श्रद्धा ह्या म्हणतात तुम्ही अगोदर सगळ्यांनी शांत राहा त्यांना काहीच विचारू नका रूममध्ये घेऊन जा त्यावेळी अर्जुन म्हणतो सायली तू इथे थांब मी प्रतिमा त्यांना रूममध्ये घेऊन जा अर्जुन आणि अश्विन दोघेही प्रतिमाला आतमध्ये घेऊन जातात आता प्रिया मनातल्या मनात, मनात विचार करू लागते की बरं झालं म्हणजे माझं तसं काही टेन्शनचं काम नाही कारण हिला जरी आवाज फुटला असला तरीही हिचा मेंदू अजून कोल्ड स्टोरेजच आहे असं म्हणून ती गालातल्या गालात हसू लागते तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये प्रतिमात्या तन्वी हा शब्द पहिल्यांदा बोलल्या तेव्हाच मला समजलं की प्रतिमात्यांच्या मनाशी आणि खोलवर मेंदूमध्ये कुठेतरी तन्वी हे नातं रुजलेलं आहे तिकडे आता प्रिया ही महिपतकडे गेलेली असते महिपत तिच्यावर जोरात ओरडतो की तू कुठे गेली होती जेव्हा तो अपघात घडवून आणला गेला होता तेव्हा मग आता मी अर्जुनकडे गेले होते त्याच्या केबिनमध्ये होते असं प्रिया जेव्हा सांगते आता नागराज रागातच प्रियाचा गळा दाबतो तेव्हा प्रिया खूप जोरात ओरडते अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा